हाय, मी नीलम. स्वतःच्याच मनाच्या गोष्टी ऐकायला शिका. आपण नेहमी दुसऱ्यांच्या सगळ्या गोष्टी ऐकत असतो, पण स्वतःच्या मनातील गोष्टी, त्याच्याशी गप्पा गोष्टी, त्याच्याशी गुंजारव आपण कधी करणार? आपलं संपूर्ण आयुष्य हे आपण दुसऱ्यांचं ऐकण्यात खर्ची घालतो, पण नक्कीच त्याआधी आपण आपल्या मनाचं ऐकायला शिकलं पाहिजे. म्हणजेच आपण केंद्रित बनले पाहिजे. त्यामुळे मी असे म्हणेन की आपण पहिल्यांदा सर्वात आधी स्वतःच स्वतःचं ऐकायला शिकलं पाहिजे. आणि त्यामुळे अर्थातच आपण जेव्हा हे सगळं ऐकत असतो दुसऱ्यांच्या गोष्टी, त्यावेळेला सगळ्यांच्या आपण अपेक्षा जर पूर्ण नाही केल्या किंवा स्वतःला दिलेला शब्द नाही पाळला तर त्याचा अर्थातच आपल्या शरीरावर नियंत्रण राहत नाही. आणि म्हणूनच मग पहिल्यांदा आपण आपल्या मनाचं ऐकायला शिकलं पाहिजे आणि त्यावर स्वतःवर आपण कंट्रोल करून, नियंत्रण करून ज्या आपल्या आयुष्यासाठी इन्स्पायरिंग गोष्टी असतील त्याच्यासाठी आपण त्याची मदत घेऊन पुढे गेलंच पाहिजे. आपण स्वतः आत्मनिर्भर नाही आहोत तर आपण एक दुसऱ्यांवर निर्भर आहोत हे नक्की. परस्परांनी मिळून जरी हे जग निर्माण झालेलं असलं तरी सुद्धा आपण स्वतःसाठी आयुष्यात काहीतरी वेळ काढून स्वतःच्या मनाशी गुंजारव हा केलाच पाहिजे. आणि आणखी असे काही यशाचे सूत्र किंवा यशाच्या गोष्टी आहेत की पहिलं, आपल्याला पाहिजे तेवढंच कमवा. कारण तुम्ही 500च्या चौरस फूट क्षेत्रात राहता की 1000 फूट चौरस फुटाच्या ह्याच्यामध्ये राहता, ह्याच्याशी तुमच्या मनाला काही देणं घेणं नाही. दुसरं, आपल्याला स्वतःला आपल्या जागेचा अहंकार असतो आणि शिळं अन्न खाल्ल्यानं आपलं शरीर रोगी होतं, तसंच शिळं धन खाल्ल्यानं पण आपलं मन रोगी होतं. आणि तिसरं, शरीरावर तर उपचार होतातच पण मनावर होत नाही. त्यामुळे तेवढंच कमवा की जेवढं आपल्याला आवश्यक आहे. आणि कोणतेही मोठे काम हे आपल्या यशाचे सूत्र असू शकत नाही, तर आपण जे काम आपण हाती घेतलेलं आहे त्याला प्रतिष्ठेनं पूर्ण करण्याचं कौशल्य हेच आपल्या यशाचं सूत्र असू शकतं. आणि त्याचबरोबर स्वतःच्या मनाचं काय म्हणणं आहे, मला काय हवंय, माझं मन मला काय सांगतंय, त्यातील बरोबर काय वाईट काय, हे बघून आपण जेव्हा पुढं जातो तेव्हा नक्कीच आपण आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी होतो.